असो, तरी देखील मात्र वेळात वेळ काढून तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी येत असतो. आज देवरूमवाल्यांनी मला थोडं लेट आल्यामुळं समजून घेतलं आणि त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. शेवटची सूचना, देवाने माणूस केले म्हणून माणसासारखं जगा. तुम्ही घर जशी सजवली तसं आपलं जीवन पण सजवा. जीवन अतिशय सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. तुम्ही तुमच्या आईवडिलांना, तुम्ही तुमच्या मुलांसाठी एक करा. आईवडिलांनो, 3 गोष्टी आहेत. मुलांसाठी पौष्टिक आहार द्या, मुलांना चांगलं शिक्षण द्या आणि मुलांना चांगले संस्कार द्या. आपली पोरं आहेत ना सध्या संस्कारहीन पाहायला मिळतात. कोणाचाही अपमान, कोणालाही उलट बोलणं, गाडी चालवताना मोबाईल हातामध्ये घेऊन तो असं चॅटिंग करणं नाही चांगली ही गोष्ट. मी माझ्या मर्जीने वागेन असं नका करू तुम्ही. जगातला प्रत्येक माणूस तुमच्यासारखा वागला तर जगाची काय परिस्थिती होईल. आणि म्हणून प्रत्येक आई वडिलाला माझं सांगणं आहे, आजपासून मुलांना चांगलं खाणं द्या, शिक्षण द्या आणि शिकवा मुलांना चांगले संस्कार द्या, ही माझी विनंती आहे. मुलींसाठी पण सांगतो, पोरीनो मोबाईल जरा चांगला वापरा, नीट वापरा. मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईट सुद्धा आहे. त्या मोबाईलच्या गुगलमध्ये एक सेटिंग आहे, ती तुम्हाला माहीत नसेल कदाचित. आम्ही दिवसभर किती चॅटिंग करतो, कोणत्या साईट ओपन करतो आणि आम्हाला कोण कोण बघतो तिकडे, हे सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणून आमच्यावर कोणतरी लक्ष ठेवू नये. तुम्ही कुठल्या कॉलेजला जाता, तुम्ही कुठे राहता, हे सगळं काही लोकांना माहीत असतं. कुणी हाय पाठवला त्याला हाय देऊ नका, हॅलो आला हॅलो देऊ नका, जेवली का लगे येस, चालली का येस. मोबाईलवरती प्रेम करतात, मोबाईलमध्ये प्रेमात पडतात पोरी. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, लग्नच करायचं आहे ना, होईल की लग्न एक दिवशी. निर्णय स्वतः घेऊ नका. बऱ्याच पोरींचं जीवन बर्बाद झालंय. आमच्या बाजूला एक पोरगी राहणारी पोरगी बरं का जनार्दन दादा, लग्नाला म्हणून गेली एका बाईच्या बरोबर, येताना मुसलमान होऊन आली. ताजी घटना आहे. आम्ही किती मोठं आंदोलन केलं त्यासाठी. पण ती मुलगी म्हणते, जब तक मैं मेरे माँ को नहीं मारूंगी मैं धर्म नहीं बदलूंगी. म्हटली काय करावं आता बघा. आईने तक्रार केली म्हणून ती म्हटली, आई तिची ढसा ढसा रडते. एवढं जीवन तुम्ही असले निर्णय घेतात पोरीनं. मोबाईलवरती प्रेम करताय तुम्ही. त्या उरणच्या पोरीने एका नालायक मुलावर प्रेम केलं, किती तुकडे केले त्या पोरीचे त्या पोराने, नाही बघितलं तुम्ही? एका पोर 32 तुकडे 36 तुकडे केले वसईच्या एका पोरीचे. तुम्हाला सांगतो, काही पोरी जमिनीत पुरल्या गेल्या, काही परदेशात पाठवल्या, काही विकल्या गेल्या, काही लग्न करतात आणि लग्न केल्यानंतर त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर त्यांना मुलं जन्माला घालायची, सोडून द्यायची त्या पोरींना, झालं. म्हणून तुमचं जीवन कोणीतरी बर्बाद करण्यासाठी टपलेलं आहे, लक्षात ठेवा. हा कुत्रा जसा फिरतो ना वनवन, असं तुम्हाला वनवन फिरायला लागेल, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, निर्णय स्वतः घ्याल तर. माझी विनंती आहे, मोबाईलमध्ये तुम्ही जरा बघा युट्यूबला लव जिहादच्या किती बळी गेल्या पोरी आपल्या आतापर्यंत निर्णय घेतल्यामुळं.
काय झाले तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा पोरींचे लाड भरपूर केले. 1.5 लाखाचा मोबाईल तिला घेऊन दिला आणि कधी विचारलं नाही तिला का तू काय करते म्हणून. तुम्ही शिका ना, मोठ्या व्हा ना तुम्ही. काही काही मुलींचं जगणं बघितलं ना कौतुक वाटतं. आता त्या दिवशी त्या बीडच्या सरपंचाला मारला, त्याची हत्या झाली. बघा, इकडे बापाचं प्रेत नाही जळलं तर ती पोरगी 12वीच्या परीक्षेला पेपर द्यायला गेली. काय तिचा जीव कुठं असेल मला तुम्ही सांगा. काही काही पोरीने असं ठरवलं की आम्हाला मोठं व्हायचंय, आम्हाला सुनीता विल्यम, कल्पना चावला मोठं व्हायचंय आम्हाला. आणि काही पोरींनी ठरवलंय आम्हाला आमचं जीवन बरबाद करायचंय. तुमचं जीवन इतकं सोपं नाही, मौल्यवान जीवन आहे. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, जसं नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान. आज एक वाक्य मी तुम्हाला सांगतो, या देशाचं जर कल्याण व्हावं असं ज्यांना वाटतं, ज्या मुलांना वाटतं, ज्या मुलींना वाटतं, त्या मुलांच्या अंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आले पाहिजे आणि मुलींच्या अंगामध्ये झाशीची राणी आली पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या अंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येईल, तुमच्या अंगामध्ये झाशीची राणी येईल, त्या दिवशी कल्याण. लक्षात ठेवा. काय होतं नेमकं, मी कोणावर टीका करीत नाही. अंगात येण्याबद्दल तर माझं काहीच सुद्धा माझा विरोध नाही. येऊ दे की अंगात, चांगली गोष्ट आहे. पण अंगात आल्यानंतर काय मागणार? लिंबू, नारळ, उलट्या पिसाचा कोंबडा, काय असल्या गोष्टी. मला कधी कधी हा प्रश्न पडतो, सगळे देव माणसांच्या अंगात येतात, शिवाजी महाराज का कोणाच्या अंगात येत नाही? संभाजी महाराज का कोणाच्या अंगात येत नाही? राणा प्रताप का कोणाच्या अंगात येत नाही? आले पाहिजे त्या अंगामध्ये. आणि त्यांनी म्हटलं पाहिजे, माझा घोडा कुठे आहे, माझी तलवार कुठे आहे, माझा तानाजी कुठे आहे, माझा रायबा कुठे आहे, माझा बाजी प्रभू कुठे आहे, हे त्यांनी म्हटलं पाहिजे. नाही ना, उलट्या पिसाचा कोंबडा, नारळ, लिंबू. आणि बायांच्या अंगामध्ये सुद्धा कधीतरी सावित्रीबाई फुले आले पाहिजेत आणि म्हटली पाहिजे, मला शाळा काढायची आहे, मला मुलींची शाळा काढायची आहे, मला शाळा काढायची आहे. असं नाहीच म्हणत ना. म्हणून तुम्हाला सांगतो, उत्कर्ष करा जीवनाचा, मस्त शिका, मोठ्या व्हा. आता सरकारने तुमच्यासाठी खूप काही सुविधा केलेल्या आहेत मुलींसाठी, त्याचा फायदा तुम्ही सर्वांनी घ्या. असो, पुष्कळ बोलण्यासारखं आहे. धर्मजागरण हा माझ्या कीर्तनाचा मुख्य हेतू असल्या कारणाने शेवटी 5 मिनिटं मी बोलत असतो. कोणाला आवडलं असेल, नसेल आवडलं त्याचं त्याच्याजवळ, पण आमचं दुकान हे सुरूच राहणार आहे. तुम्हाला सांगतो, जशी जत्रा असते तिथं दुकानं जातात, तसं आता इथं जत्रा संपली, आता उद्या आमची जत्रा उल्हासनगरला आहे, बदलापूरला, परवा कल्याणला आहे, फिरती जत्रा आहे आमची. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला आवडो न आवडो, पण याच्यासाठीच माझी कीर्तन आहे. झालेली सेवा.